बाहेर जायचे? होय रे, चल जाऊ फिरायला Babdya. हा चल ना मग, चल. हा चल की जाऊ मग, चल ये बाहेर, चल चल रे चल. हा चल की मग, खाली जायचं ना गार्डनला? हा बाईक राईड मारायला सुट्टी आहे ना आज. चला उठा, चल. चला चल चला हिरो, चल ये, चला चला. आला. एकट्याला जायचे का? अरे एकट्याला जायचे ना बबी? बरं बरं, एकट्याला जाऊ आपण. बाकी कुणाला नको का घ्यायचं? होय नाही का बरं का? ए राजा बबी, ए एकट्यालाच का पण? हा दुसऱ्यांना नको का बाकींना? का रे, का नको बाकींना? ब्राउनीला घेऊ की. अयो शंभूला, शंभूला पण घेऊ. चल चल. अरे असा कसा आहे रे तू? सारं तुला एकट्यालाच पाहिजे है ना? ते बी पोरच आहेत की आपले. हां चल उठ, चल बरं, चल जाऊ. पण चल तुला बरं एकट्याला घेऊन जातो, उचडू नको. हा हा जाऊ, एकटा जाऊ, एकट्याला जाऊ. ठीक आहे ठीक आहे, एकट्याला घेऊन जाऊ. जातो ना घेऊन एकट्याला. आता काय रुसण्यासारखं आहे? साऱ्या गोष्टी एकट्यालाच पाहिजेत. फिरायला बाहेर एकट्याला पाहिजे, गाडीवरती एकट्याला पाहिजे. तो काय दादा आहे का घरचा? अरे तू म्हणशील तसंच करायचं आम्ही. हां हां बाबे येऊ, तू म्हणशील तसंच करायचं का मी? अरे वा, शहाणा शहाणपणा करते. जा पळ जा. नाही जायचं बाहेर Babdya. जायचं तर साऱ्यांना जायचे, नाही तर नाही जायचं. चल उठ. हा चल उठ. गेलं तर साऱ्यांनी जायचं. हा एकट्याला नाही, एकट्याला घेऊन जात नसतो. थापाडं कुठलं ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, आहे का, आहे का, ते बघ, आहे का, बघितलं का? आहे का काय कारण? आहे का काय कारण आहे? चिड तर एका मिनिटात चिडले की राग येते त्या नाका शेंड्यावर.
शंभू मार खाशील रे त्याचा. एक तर चिडले ते म्हणते एकट्यालाच घेऊन जा मला बाहेर, कोणाला नाही. ते बघाय का, ते बघाय का, सांगतोय नको त्याच्या मागं लागू, त्याला बी करमत नाही. तो कसं खोड्या करतोय कोणाला. ते बघ झालं. ब्रावणे चांगला पिसून काढ त्याला, चांगला पिसून काढ. हो दे, आम्ही बसतो इथं बघत. काढ पिसून चांगला. अरे तू थांब ना, तू मार खाशील त्यांचा म्हण आहे. कशाला जातो तिकडे? तो गेलं गेलं. कुणाचा राग कुणा कशाला काढत असतो रे Kingbabdya? काय करायचंय पोराचं आणि काय लयच अवघड आहे भाऊ खेळ. ऐकतच नाही कुणाचं काय, सारं मनाचंच कारभार करतंय. ते काय का ह्याला त्याला खोड्या करायच्या डोक्यात कायम ना, खोड्या करायचे विचार चालू असतो. ते आहे का कसं मारते त्याला, आहे का कसं टपली मारते ते आहे का. येता जाता का मारतो रे कोणाला? शंभू चल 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 त्याच्या मागं चल. हां आता बघ फिरेल लगेच, तिथून फिरणार माघारी. त्याला बी ना, त्या शंभूला बी ना त्याच्या नादी लागल्याशी चालत नाही, त्याच्याच मागं असते सारखं शिफ्टी घेऊन मागं. हा बुजवा बुजवा बुजवा, प्यायचं नसेल तर. आता पिऊन झाल्यावर बुजव. पाणी पिऊन गेला. ओके चाललं बघ. ते शंभूला तरी गरज आहे का स्वतःहून वाट जायची? ते त्याला त्याशिवाय करमत नाही. विषय हा झाला आहे. चल सरक बाजूला, बाजूला सरक, सरक बाजूला. तो गेल त्याच्या मागं आहे का. डाव चुकला. शंभूला वाटलं सरळ पुढं जाते, तर तिकडे गेला. काय बोललो तर पाणी पिल्या बुजून ठेवणार. अरे बाबा आहेत का डोक्यातल्या काय विचार आहेत का नाही? बघ ते बघ, तो ते पोरग मागं ते लुटून ते मागच आहे. ते बघ, ते बघ, आहे का?
जीवा शिवाची जोडी.
आहे का? बघ ना, आहे का? बंदच नाही, कुठं जा सोबतच राहणार ते. ते बघ, आहे का ते बघ.
तो ते बघ, शंभू मस्त लागतोय.
हां, ते बघ, चाललंच मागं. जा शंभू त्याच्या मागं जा जा. आता काय ते मार.
शंभू.
त्याला ना ते काय मिळे काय माहीत, त्याला ना त्याच्यासोबतच जायचं असते, बसायचं असते. लय त्रास देते बबड्याला ते खरं.